ढेबेवाडीत एकाचा खून. कुसूर, तालुका कराड येथील एका युवकाचा ढेबेवाडी येथे खून झाल्याची घटना काल सोमवार रात्री घडली. ऋतुराज दिलीप देशमुख, वय एकतीस वर्षे, असे संबंधित खून झालेल्या युवकाचे नाव असून या खुनामागचे नेमके कारण कळले नसल्याने संशयिताचा शोध घेण्याचे काम पोलिसांकडून सुरू आहे. वांग नदीपासून अलीकडच ढेबेवाडी कराड रस्त्याला जोडून असलेल्या कच्च्या रस्त्यावर रात्री दहा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. याबाबत येथील पोलिसांना माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजित चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार सपकाळ व त्यांचे सहकारी तातडीने घटनास्थळी पोहोचले. घटनास्थळी संबंधित युवक रक्ताच्या थारोळ्यात जखमी स्थितीत पडलेला दिसला. स्थानिक नागरिकांच्या मदतीने पोलिसांना त्यांना आलुम अँब्युलन्समध्ये उपचारासाठी कराड येथे नेले. मात्र वाटेतच त्यांचा मृत्यू झाल्याचे सांगण्यात आले. दगडाने ठेचून खून झाल्याचे प्रथमदर्शनी दिसून येत आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपाधीक्षक विवेक लावण तसेच पाटण तालुक्यातील विविध पोलीस ठाण्याचे अधिकारी, फॉरेन्सिक लॅबचे पथक, श्वान पथक घटनास्थळी दाखल झाले. खुनामागचे नेमके कारण स्पष्ट झालेले नाही. या प्रकरणी पोलीस कसून तपास सुरू असल्याचे सांगण्यात आले. सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजित चौधरी या घटनेचा अधिक तपास करत आहेत.